भगवान शिवाचे शिवपुराणातील समस्या हटवणारे सोळा उपायकारक तोडगे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जाणून घेऊयात समस्या हटवणारे सोळा उपायकारक तोडगे. नंबर एक, शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेला दुःख, त्रास, आपल्या नशिबात किती वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श मात्र झाले आणि आपल्या नशिबामध्ये कितीही उलटे लिहिलेले सुद्धा यामुळे सोयीचे होते. नंबर दोन, शिवपुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल आणि खूप त्रस्त झालेले असेल आणि ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर भगवान शंकराचे नाव घेऊन दिवा लावून निवेदन करावे, तुमचे काम लवकरच होईल. नंबर तीन, पत्रिकेमध्ये दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषाला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे, फळे किंवा गोड खिचडी, त्यामुळे गोड खिचडीच खावी. नंबर चार, प्रदोष काळामध्ये सहा ते साडेसात या काळात पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारची संकटे असतील, आपले काम होत नसतील, काही केलं तरी आपण अपयशीच ठरत असाल, आपल्याला यश येतच नसेल आणि आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसतील तर त्यासाठी जो प्रदोष काळ आहे सायंकाळच्या सहा ते साडेसात पर्यंत हा जो टाईम आहे हा साधायचा. तांबेभर पाणी भरून शंकराच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. नंबर पाच, जेव्हा आपला मुलगा परीक्षेसाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते ते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने दे महादेवाच्या पिंडीला चिपकवावे, परीक्षेत नक्की यश मिळते.
नंबर सहा, आपल्या जीवनामध्ये कधी अडचणीत पडला असाल, कधी तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीतून निघावं लागेल, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल, तर एक काम जरूर करावे. बेलाच्या झाडाखाली बेलाच्या झाडाच्या मुळापाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायला सुरुवात करावी. आपल्या अडचणी आपोआप दूर होतील. नंबर सात, शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपवास काळात लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथाला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. नंबर आठ, भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्वे सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेत. नंबर नऊ, शिवपुराण सांगते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख प्राप्त होते. नंबर दहा, गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेली शंकरजींची पूजा निश्चितच शुभ मानली जाते. गव्हाच्या धान्याने पूजा केल्याने मुलांची सुद्धा वाढ होते. नंबर अकरा, मुगाने पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. नंबर बारा, तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. नंबर तेरा, ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान सात सोमवार चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्ती होईल. नंबर चौदा, जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस एकशे आठ बेलपत्र ओम नमो शिवाय जप करा. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजारांशी संबंधित तक्रारीपासून सुद्धा मुक्ती मिळेल.
नंबर पंधरा, शिवलिंगावर गहू अर्पण केलेले सुयोग्य पुत्र प्राप्ती होते. नंबर सोळा, शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. तर मंडळींनो, तुम्हाला तोडगे कसे वाटले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.